नमस्कार.
नमस्कार.
आपण सुरुवात करूया या कॉन्व्हर्सेशनची तुमच्या ओळखीपासून. तुमची ओळख आम्हाला सांगा आणि तुम्ही काय करता हे आम्हाला सांगा.
नमस्कार, मी वैद्य क्षिप्रा शशिकांत क्षीरसागर आणि हे आमचं श्री आयुर्वेद. मी आणि माझे मिस्टर इथे गेले 20 वर्षापासून काम करतोय. म्हणजे श्री आयुर्वेदला आम्ही दोघांनी बाळ असल्यापासून बघितलेलं आहे, निर्माण केलेलं आहे आणि आता त्याचा बराच मोठा पसारा आहे. माझ्याबरोबर माझे मिस्टर वैद्य शशिकांत क्षीरसागर असं दोघंही आम्ही एकमेकांच्या सहकार्याने आत्तापर्यंत आयुर्वेद क्षेत्रामध्ये दोघांनी काम केलेलं आहे. दोघांची प्रॅक्टिस साधारणतः 20 वर्षापासून इथे आहे आणि I am very satisfied with my profession.
That is actually more important. <laughs> तुम्ही म्हणाला तुम्ही पूर्णपणे आयुर्वेदाची प्रॅक्टिस करताय, 20 वर्ष झाले, तर त्याच्याबद्दल हा अनुभव एक बेसिक एक काही अप्स अँड डाऊन्स, काही छान आपण काय म्हणतो त्याला, त्याच्याबद्दल काही सांगता येईल का तुम्हाला?
Exactly. मुळात कसं आहे की पहिल्यांदा म्हणजे जेव्हा आम्ही प्रॅक्टिसिंग करायला लागलो किंवा मी जेव्हा शिकायला लागले तेव्हा असं होतं की खूपच ॲलोपॅथीचा पगडा आहे, तो पहिल्यापासूनच आहे. म्हणजे जसं आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बघायला मिळतं तसं ते नव्हतंच. आणि त्याच्यानंतर आमचे जे म्हणजे मी ज्या गुरुवर्यांकडे शिकले ते ते त्यांच्याकडे ज्यांच्याकडे शिकले अशी ती गुरुपरंपरा आहे ज्याच्यातनं आम्ही तयार होत गेलो. प्रत्येक वेळेस असं होतं की कॉलेजमध्ये तुम्हाला सगळं शिक्षण मिळतं असं नाही आहे. तुमचा हात, तुमचं डोकं, तुमचे डोळे तयार होण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकल शिकण्याचे म्हणजे मेडिकल फील्डमध्ये तर लागतेच लागते.
बरोबर.
आणि जेव्हा असं आयुर्वेदासारखं फील्ड आहे तिथे तर तुम्हाला तयार करणारे मजबूतच लोकं लागतात की जे तुम्हाला शिकवू शकतील. त्यामुळे मी त्याच्याकडे म्हणजे तिथे शिकलेली आहे व्यवस्थित. आणि मग अपडाऊन्स हे प्रॅक्टिसमध्ये सुरुवातीला तुम्हाला असतातच. वेटिंग पिरियड असतो वैद्यांसाठी, डॉक्टरांसाठी, तो सगळ्यांसाठीच असतो. आणि पण तुम्हाला त्याच्यातनं थ्रू जायचं असतं. म्हणजे सुरुवातीचा ग्राफ हा खूप स्लो असला तरी नंतर तो इतका फास्ट वाढत जातो की the sky is the limit असं नक्की आहे. त्याच्यामुळे अपडाऊन्स हो नक्की आले, पण त्याच्यातनं पुढे जात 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 प्रगती पण होत गेली. म्हणजे प्रत्येक डाऊन स्टेअरने आम्हाला उडीवरती कशी मारायची हे नक्की शिकवलं.
तुम्ही ॲक्च्युली एक सुरुवातीला एक पॉईंट मेन्शन केला होता की ॲलोपॅथीबद्दलचा. सध्याचा एक आपण ट्रेंड बघतो की BAMS आणि MBBS यांच्याबद्दल जो काही दोघांचं थोडंसं टसल आहे, एस्पेशली म्हणजे we have seen की BAMS झाले म्हणजे आयुर्वेदिक शिकून सुद्धा ॲलोपॅथीकडे थोडासा लोकांचा, डॉक्टरांचा कल जातो, कारण की that is how the system is working. But तुम्ही या चेंजकडे कसं बघता किंवा तुमचा याच्यावर काय तुमचं मत आहे आणि तुम्ही कसं चेंज करताय त्याला?
म्हणजे कसं आहे की प्रत्येक शास्त्र हे त्या त्या शास्त्राच्या जागेवरती आहे. आणि मला असं वाटतं की एखादं शास्त्र जे उपजत आहे, पूर्वीपासून आहे, जे सिद्ध झालेलं आहे, प्रूव्ह केलेलं आहे, जे आप्तांकडनं म्हणजे पूर्णपणे आलेलं आहे, वेदांमधनं चालत आलेलं आहे, त्याला पुन्हा वेगळ्या रिसर्चची गरज आहे असं नाही. तिथे कमी पडतो ती तुमची बुद्धी कमी पडते, वैद्याची बुद्धी, की अरे ह्याच्यात हे नाही, त्याच्यात ते नाही असं म्हणण्याची. विचार करता ॲलोपॅथीबद्दल विचार केला तर तेही एक शास्त्र आहे, ते डेव्हलप होणारं शास्त्र आहे, हे ऑलरेडी प्रूव्हन शास्त्र आहे. फरक कसा असतो की आपल्याला इथे आपल्या बुद्धीचा कमीपणा आहे किंवा मी पुरत नाही हे समजून घ्यायला ही गोष्ट मान्य नसते. मान्य असं असतं अरे याच्यात रिसर्च नाही, याच्यात हे नाही, याच्यात कॅन्सर नाही सांगितलं, याच्यात अजून काय अमुक तमुक नवीन व्याधी नाही, असं नाही. त्या हे प्रत्येक याचं मूळ कशात आहे त्या मुळातल्या गोष्टी सांगितल्यात, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या बुद्धीने तो निकष लावून ते गणितं सोडवायची असतात. आणि मग तेव्हा जो लागला जातो निकष तो मग असं होतंच की एखादी केस अरे इतकी ॲलोपॅथीने टाकलेली केस सुद्धा आयुर्वेदाने इतकी पटकन सुटली, अशाही गोष्टी आहेत. काही वेळेस पेशंटचाही त्याच्यामध्ये बराच मोठा रोल असतो, काही वेळेस वैद्याचा असतो, काही वेळेस वैद्याने अभ्यास करून करायच्या गोष्टी असतात, काही वेळेस त्याला प्रूव्हन असतं की हां ह्याच्याशी मी चांगला डील करू शकते, असंही असतं. सो that depends असं.
अच्छा. आता जरा थोडासा वेगळ्या प्रश्नांकडे येतो. उल्हास सरांशी तुमची ओळख कशी झाली?
उल्हास हा माझा शाळेपासूनचा मित्र आहे.
अच्छा.
म्हणजे आम्ही इयत्ता चौथीपासून एकत्र आहोत आणि आम्ही दोघांचे खूप काय म्हणतात ना असे कॉम्पिटिटर्स होतो की अरे तुझा एक मार्क माझा अर्धा मार्क वगैरे वगैरे, तिथपासनं आमची ओळख आहे ती चांगल्या मैत्रीपर्यंत की कुणाला काय आहे असं पर्यंत आहे.
<laughs> हा, बरीच वर्ष झाली म्हणजे, खूप वर्ष.
बरीच वर्षापासून ओळख आहे.
वा.
त्याच्यामुळे उल्हासवरती मुळापासूनच विश्वास आहे की अरे हां, हा दाखवेल ती योग्य दिशा दाखवेल.
<laughs> नाही, तुम्ही तुम्ही म्हणताय म्हणजे लाईक आम्हाला लक्षात आलंय की सरांना, आणि आम्ही ऐकत पण आलो की सरांना दुसऱ्यांच्या भरभराटीची किंवा याची काळजी स्वतःपेक्षा जास्ती असते, म्हणजे तुमच्यापेक्षा जास्ती असते. तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, तो त्याचा मूळ स्वभाव आहे की पहिल्यापासूनचाच आहे की दुसऱ्यांना जे आपल्याकडे उत्तम आहे ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याचं काय म्हणू आपण, त्याचा सतत फॉलोअप घेत राहणं हा त्याचा मूळ स्वभाव आहेच आणि तो खूप चांगला आहे.
हम्म.
त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात, समोरच्यालाही कळतं की अरे आपण इथे कमी पडतोय, इथे प्रकाश टाकला पाहिजे, इथून पुढे गेलं पाहिजे, किंवा अरे हा नाही ह्या आत्ता गोष्टी नाही करणं, म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासमोर मांडणं व्यवस्थित आणि त्याच्यातनं तुम्ही योग्य तो मार्ग काढणं, त्याच्यासाठी तुम्हाला दिशा दाखवणं, दृष्टी देणं, इथपर्यंत
हम्म. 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 हम्म.
छान करतात सर. <laughs>
<laughs> आता तुम्ही सरांना इतके वर्ष ओळखता, सर काय काम करतात हेही तुम्हाला माहिती आहे. तर आता जेव्हा सरांनी फायनान्शियल प्लॅनिंग किंवा ZenWealth4U या संस्थेच्या अंतर्गत तुम्हाला अप्रोच केलं, तर तो अनुभव कसा होता पहिला, आणि त्याच्यानंतर आता now that you are his client, किंवा क्लायंट म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या आत्ता आहातच आणि you take his services, so तो अनुभव कसा होता किंवा कसा आहे? सॉरी.
अनुभव उत्तम आहे. <laughs> कसं असतं ना, प्रत्येक प्रोफेशनची एक डिमांड असते.
<laughs>
म्हणजे माझ्यासमोर जेव्हा पेशंट बसतो तेव्हा मी अशी अपेक्षा करते की 100% त्याने पथ्य पाळलीच पाहिजेत, त्याने औषधं घेतलीच पाहिजेत, वेळेवरच संपली पाहिजेत आणि तो बरा होऊनच माझ्याकडे आला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तसंच आहे ते थोडंफार की हे 100% तुमची जी काही आर्थिक अस्ताव्यस्तता होती ती <laughs> सावरली गेलीच पाहिजे, ती याच पद्धतीने गेली तर ती पुढे जाईल, ते 100% ह्याच्यात उतरलंच पाहिजे तर तुम्हाला 100% रिझल्ट्स मिळतात. आणि आम्ही दोघंही आमच्या आमच्या प्रोफेशनबाबत तेवढेच पॅशनेट आहोत की आम्ही समोरच्याला ते करायला लावतोच, असं आहे.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
त्यामुळे तिथे गेल्यानंतर माझा खरं तर एक खूप मोठा आर्थिक जो काही असतो, म्हणजे कुठल्याही प्रोफेशनमध्ये जा, आयुष्यामध्ये तुम्हाला एक आर्थिक नियोजन लागतंच, तो प्रश्न माझा चांगला सुटला.
याचं प्लॅनिंग कसं झालंय, याची एक थोडीफार एक ओव्हरव्ह्यू माहिती जर तुम्ही आम्हाला दिली तर जरा बरं होईल.
प्लॅनिंग म्हणजे पहिल्यांदा सगळी माहिती कुठे कुठे काय काय केलेलं आहे, कसं करायला पाहिजे, ह्या म्हणजे बँक्समध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये की तुम्हाला ठराविक किती पाहिजे, लिक्विडिटी किती पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्याने मला टर्म वाईज समजून सांगितलं.
हम्म.
म्हणजे लहान काय म्हणून आपण शिकवू एखाद्याला की हे काय असतं.
हम्म. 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 हम्म.
हां, म्हणजे नियोजनामध्ये तू म्युच्युअल फंडमध्ये टाक म्हणजे काय, शेअर मार्केटमध्ये टाकायचं, बँकमध्ये ठेवायचं, एफडीज ठेवायचे, ह्याचं काय असतं आणि या प्रत्येकाचे फायदे किती आणि या प्रत्येकातनं मिळणारे फायदे पण आणि तोटे पण, म्हणजे डूज अँड डोंट्स हे किती लिमिटपर्यंत करायचं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. करेक्ट.
प्रत्येक गोष्ट सगळी 100% फोल असते असंही नाही आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट 100% चालेल असंही नाही.
करेक्ट. बरोबर.
या सगळ्याचा सुवर्णमध्य गाठून आपण त्यातनं जे 100% आउटपुट मिळणार आहे, म्हणजे चांगलं आउटपुट मिळणार आहे, त्याच्यावरती आपण फोकस करू.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिथे गेल्यापासनं मला बऱ्यापैकी माझं स्वतःची मला शिस्त लागली, आर्थिक शिस्त, आणि which I try to implement माझ्या घरच्या मैत्रीण लोकांवरती पण किंवा मुलीपासनं, लहान मुलीपासून. ही आत्ता असं हा गरज आहे का, तुझी नीड आहे का, का तुझी वॉन्ट आहे, हे बघ.
करेक्ट. बरोबर. हा.
ही आत्तापासून मग मी हळूहळू ते इम्बाईब करायला लागले, असं होतं.
सो हा जो चेंज ऑफ अप्रोच आहे किंवा हे चेंज ऑफ थिंकिंग आहे, हे तुम्ही सगळ्यांना आजूबाजूच्या लोकांमध्ये पण तुम्ही पसरवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे so now it's a medical health plus financial health, असं दुहेरी काम करताय असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही म्हणजे तुम्ही त्यांना मदत करताय एका अर्थाने.
हां हां, म्हणजे व्ह्यू दाखवणं, एखादी दिशा दाखवणं ही गोष्ट होतेच.
हो.
म्हणजे बरेचदा असं होतं ना की पेशंट आजारी पडतोय का, तर त्याला चिंता आहे, कसली चिंता आहे, तर फिनान्स आहेत बाबा, म्हणजे इथपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा मी सांगितलं पेशंटला पंचकर्म करायचं आहे, कशी खर्चिक ट्रीटमेंट असेल, मग आत्ता नको पुढच्या महिन्यात, ही गोष्ट येतेच, प्रत्येकाच्याच आयुष्यात येते.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यावरती वे आउट सांगितला की मग ती त्यांनाही त्याच्यातनं व्यवस्थित हे मिळतं की नाही करू शकतो.
हम्म.
म्हणजे औषधाच्या पुढे पैसे येत नाहीत हे नक्की, आधी बरं व्हा, आधी हेल्थ, पण ते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला स्टेप्स चढायला लागतील, त्या दाखवायला लागतील.
बरोबर. करेक्ट, करेक्ट. हो. बरोबर. आपण सुरुवातीला ना एक तो अप अँड डाऊनचा एक आपण एक मुद्दा टच केला होता की अप्स येतात, डाऊन्स, ऍक्च्युली ते स्ट्रगल सगळ्यांचा आहेच याच्यामध्ये. आता जे काही नवीन डॉक्टर्स येत आहेत, डॉक्टरांना जनरली एक तर शिक्षण बरंच मोठं असतं, ते नेसेसरी पण आहे, आणि त्याच्यानंतर सेटल व्हायला, मग ती प्रॅक्टिस चालू करायला, प्रॅक्टिस झाल्यानंतर प्रॅक्टिसमध्ये जम बसणे, आपला स्वतःचा अनुभव येणे, अशा खूप वेगवेगळे टप्पे असतात आणि त्याच्यात आर्थिक नियोजन करणं हे खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही गुरुकुलमध्ये कार्यरत आहात, अशा वेळी तुम्ही त्या नवीन जे डॉक्टर्स येणार आहेत, हुएवर the your काय म्हणू स्टुडंट्स आर, त्यांना काय तुम्ही या दृष्टीने सल्ला द्याल?
हां, असं आहे ना, जसं जग बदलतं, खूपच ॲडव्हान्स झालं. म्हणजे मी जेव्हा प्रॅक्टिस करायला लागले आणि मी जेव्हा माझ्या सरांकडे शिकायला जात होते तेव्हा एक साधा दवाखाना, साध्या खुर्च्या, साधं टेबल, साधे पडदे, असं काही खूप झॅकपॅक होतं असं नाही, पण जे आहे ते स्वच्छ, सुंदर, व्यवस्थित असं केलेलं आहे.
बरोबर.
ते तेवढी गरज पुरते खरं तर प्रॅक्टिस सुरू व्हायला. पण आजकाल तसं नाही आहे. आजकाल ग्लोरीफाय करणं ही गोष्ट खूप महत्त्वाची झालेली आहे. आणि मग असं होतं की everything that glitters is not gold. प्रत्येक वेळेस ते तसं नाही.
बरोबर.
मूळ पाया तुम्हाला काय पाहिजे, तर तुम्हाला ज्ञानाचा पाहिजे, तुम्हाला आयुर्वेद यायला पाहिजे, तुम्हाला प्रॅक्टिस करताना पेशंटशी बोलता यायला पाहिजे, तुम्हाला निदान परीक्षा पाहिजे, तुम्हाला चिकित्सेचं ज्ञान पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत.
करेक्ट.
पण आता हे जितकं इम्पॉर्टंट आहे त्याच्याबरोबरच तुम्ही हायलाईट होणं हे पण महत्त्वाचं झालेलं आहे, कारण ती समाजाची गरज आहे. आणि मग ह्याच्यासाठी मुलांना म्हणजे पहिल्या दिवशी प्रॅक्टिसला बसल्यापासूनच्या मुलांना बाहेर रिसेप्शनिस्ट लागते, बाहेर चकचकीत केलेलं क्लिनिक लागतं, आणि ही सगळी इन्व्हेस्टमेंट कुठून येते?
हम्म.
ही त्यांच्या पालकांकडून येते. सो ह्याच्यासाठी त्यांनी पहिल्यापासूनच या गोष्टी करायला सुरुवात केली नियोजनाच्या, तर त्याच्यात खूप मदत होते.
हम्म. हम्म.
मी माझ्या विद्यार्थ्यांनाही सांगेन, ज्या दिवशी इंटर्नशिप सुरू होईल आणि स्टायपेंड मिळायला लागेल त्यातली 20% रक्कम आधी इन्व्हेस्ट करायला शिका, सो that तुमचं दवाखाना सुरू करताना तुम्हाला औषधांचे पैसे स्वतःचे स्वतः काढता आले पाहिजे.
हम्म.
आणि मी खरं गोष्ट याच्याकडनं शिकलेली आहे, म्हणजे की ह्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टींपासून तुम्ही सुरुवात करता, तुम्ही मायक्रो प्रोग्रेस केलीत की आपोआप ती मायक्रो होते, ही गोष्ट आहे.
हम्म. आम्हाला माहिती आहे की उल्हास सरांचे वेगवेगळे आज एक सामाजिक उपक्रम पण आहेत, तर त्या उपक्रमांबद्दल तुमचं काही मत किंवा काही ओपिनियन?
त्याचं खूप मनापासून कौतुक आहे आणि तो त्या ज्या जिद्दीने आणि कन्सिस्टन्सी ते गोष्ट करतो, तर म्हणजे हॅट्स ऑफ आहेत त्याला. कारण त्याने मध्ये ते झाडं लावण्याचा उपक्रम होता किंवा आत्तामध्ये विद्यार्थ्यांना मदत करायची शिक्षणासाठी किंवा अन्नदानासाठी पैसे दान, म्हणजे हे तो समाजासाठी ठरवून करतो आणि ते तो पूर्णत्वाला नेतो. हे आहे. म्हणजे मीच पैसे मिळवेन आणि मीच मोठा होईन असं नक्की नाही आहे.
बर.
आजूबाजूचे मोठे व्हायला पाहिजेत अशी कळकळ लागते या सगळ्या गोष्टीसाठी. म्हणजे मुळात तो हेतू असला की मग चार गोष्टी सुचतात, मग गोष्टी सुचल्या आणि ते आपल्याला करायचं हे पक्कं असलं की मग ते इम्प्लिमेंट केलं जातं, ते केलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आणि मी बघते ना, त्याने आजूबाजूचे त्याच्या काय म्हणतात ऑफिसमधले सगळे कलिग्ज आहेत किंवा ज्या पद्धतीने ते एकमेकांशी वागतात किंवा ज्या पद्धतीने त्याने बाकीच्या सगळ्यांना म्हणजे असंच नाही की मी त्याची शाळेतली मैत्रीण आहे म्हणून मलाच, पण बाकी मित्रमैत्रिणींना त्यांनी भरपूर मदत केलेली आणि स्वतःहून अप्रोच ना, म्हणजे मी कसं जाऊ तुम्ही नाही विचारलं हे नाही राहत, तो येतो आज.
हं. हं. हं, हं, हं.
<laughs>
<laughs> नाही, हे छान आहे. आणि ऍक्च्युली म्हणजे काय होतं ना, बऱ्याच वेळेला आपण बघतो की जेव्हा आता तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही घरातनं तुमची घराची जबाबदारी आहे, आता क्लिनिकची जबाबदारी आहे, लोकांच्या हेल्थची जबाबदारी आहे. अशा परिस्थितीमध्ये आता फायनान्शियल सेटअपची पण एक जबाबदारी तुमच्यावरती पडते. या ह्याच्यामध्ये जेव्हा उल्हास सरांसारखा तुम्हाला एक हात मिळतो, हातभार मिळतो, तेव्हा काय म्हणजे like how does it work out in your favour, याच्याबद्दल जरा थोडं सांगा.
म्हणजे असं मला म्हणता येईल की मला मुळात आमच्याकडे कसं होतं की हा पूर्ण दवाखाना आयुर्वेदिक सेटअप हा खूपच वेगळा असतो.
हं.
त्याच्यामध्ये म्हणजे घरातल्या संसारात जितक्या गोष्टी लागत नाहीत तितक्या सगळ्या गोष्टींची सोय इथे बघायला लागते मला, आणि त्याच्यामुळे खूप गोष्टींची व्यवधानं असतात.
<laughs> हं.
सो त्याच्यामध्ये एक आर्थिक हे एक व्यवधान होतं. पण आता आहे की हां, ही एक गोष्ट सेफ आहे, आत्ता आपण ह्याच्यात घालायला नको, जे सांगितलेले ते 100% फॉलो करावं असं 100%.
हं. हं. हं.
म्हणजे ते पुन्हा तसंच आहे की डॉक्टरवर विश्वास बसला तर डॉक्टरांनी सांगितलं हे खा तर हे खा, हे बरं होणार आहे.
हां, हो.
तसंच ते आहे की हे करा हे होईल असं.
अच्छा.
त्याच्यामुळे ते एक मोठा काय म्हणू आपलं ते व्यवधान कमी झालेलं आहे त्याच्यामधनं, आणि बऱ्यापैकी ते साऊंड आहे, त्यामुळे ते खूपच.
हां, करेक्ट. क्लिनिकचा खर्च जो असं असतो, म्हणजे लाईक आपण क्लिनिक चालवताना जे काही वेगवेगळे खर्च होतात, त्याचं मॅनेजमेंट कसं झालं असेल, म्हणजे त्याचं मॅनेजमेंट कसं झालं असं?
सुरुवातीला आम्ही काय करायचो की आम्ही कॅशमधनं पैसे काढून ठेवायचो डे टू डे याच्यावरती, की हे वेगळे ठेवा, हे आपण औषधाला वापरायचे.
हं.
पण असं व्हायचं की औषधांची डिमांड आणि कॅशमधनं काढलेले पैसे, म्हणजे सगळ्याच गोष्टी असतात ना, म्हणजे त्याच्यात क्लिनिकमधनं घरातल्या गोष्टी आहेत किंवा काय हप्ते आहेत, छोटाफार इन्व्हेस्टमेंट्स आहेत, शिक्षणाचे आहेत, सगळे सगळे या सगळ्या गोष्टी प्लस औषधाचं ॲडिशनल, आणि मग इथला सगळं इन्फ्रास्ट्रक्चर याचाही फरक पडतो.
हं, हं. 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 हं, हं. हं. बरोबर.
सो त्या सगळ्या गोष्टीतनं आम्ही एक अमाऊंट काढून ठेवायचो. पण मग नंतर असं झालं की अरे हे सारखं हे हिशोब ठेवत राहणं आणि ते बसतंय का नाही, मग ह्याच्यात कुठे कमी जास्ती, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप तो एक मोठा जॉब असायचा.
हं. हं.
दर 3 महिने 6 महिने प्रत्येक वेळेस त्याचा फॉलोअप घेत राहणं. हे वन्स फॉर ऑल एकदा सगळ्या अमाऊंट डिसाईड केल्या आणि मग एकदा इन्व्हेस्ट केल्या की त्या त्या काढतात, त्या त्या वेळेस त्या त्या पाहिजेत, त्या मिळतात, की ते इन्व्हेस्ट करणं म्हणजे त्याच्यातला डोक्याचा भाग किंवा आमचा वेळ जाणं, आमची एनर्जी जाणं, आम्ही त्याच्यावरती बुद्धी खर्च करणं, या गोष्टी खूप कमी झाल्या आणि which is म्हणजे जास्ती फायदा आहे.
हं. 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 ॲक्चुअली तुमच्यासाठी जास्ती चांगला फायदा.
<laughs>
Yes. Thank you so much Kshipra ma'am, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी बोललात, आमच्या व्ह्युअर्सना सांगितलं की कसं एक overall how you have become from an doctor literate now to a financial literate and empowering both याच्यामध्ये. Thank you.